तर आपण आलेलो आहोत चंद्रनगरचा धबधबा पाहायला. पहा इकडे निसर्गरम्य वातावरण, रम्य वातावरणात आपण असे मित्रमंडळी जमून तेव्हा हे छोटासा धबधबा आपण पाहतोय. आणि या ठिकाणी आमचे आपल्या जेवणाची सोय या ठिकाणी केलेली आहे, त्यांच्याकडून आजची सोय आहे. चप्पल मिळालेली आहे. इथे येताना थोडीशी काळजी घ्या. बाकीची मित्रमंडळी इथून हा छोटासा ओढा पार करून येत आहेत. इकडून येण्याची कसरत चालू आहे आमच्या मित्रमंडळींची. थोडंसं कसरत करून येत आहेत. त्यांना वाट मिळालेली आहे. बघा आमची अर्धी मंडळी इथे खाली आहे. ते जे बिर्याणीचा टोप घेऊन आहेत ही अर्धी मंडळी आमची इथे आहे. आणि आम्ही या ठिकाणी इथे या बाजूला वरती आहोत. चांगला कुठे तिथे जाऊया. चला या ठिकाणी आम्ही खाली हा धबधबा आहे, तर या धबधब्याखाली आपण आता जाणार आहोत या ठिकाणी. चला हळूहळू सर धरून धरून येत आहे. हा तर अशा रीतीने आपण शेवटी पोहोचलेलो आहोत आपल्या स्पॉटवरती. हा
चला पोहण्याचा आनंद लुटूया आता.
तर अशा रीतीने आम्ही धबधब्यावरून पुन्हा घराकडे निघालेलो आहोत.
ते आज आपण प्रत्यक्षात साकार केलं आहे. ते झालं आपला, ठीक आहे. पुढच्या वेळी आपण ती चूक नक्कीच सुधारू. आणि हा पनीर भेटला असं तर एक थोडा नाराज झाला, पण ठीक आहे.
पनीरचा फक्त विषय. मोदक बिर्याणी उरली नसती ती जर पनीर असतं.
हा, आणि आता आपलं पुढचं काय, येत्या ऑगस्ट महिन्यामध्ये आपलं रायगड म्हणजे महाराजांचे समाधीचं दर्शन याचा आपण आपला कार्यक्रम आहे. तर सगळ्यांनी हिरिरीने सहभाग घ्या, वेळात वेळ काढून सहभागी व्हा.